पंढरपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी अखेर डॉक्टर प्रणिता भालके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे निवडणूक जाहीर झाल्यापासूनच प्रणिता भालके निवडणूक लढवणार हे निश्चित होते मात्र त्या कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार हे अनिश्चित होतं सुरुवातीला महाविकास आघाडीकडून त्या निवडणूक लढवतील अशी अपेक्षा होती दरम्यान भगीरथ भालके यांनी मंत्री भरत गोगावले यांची भेट घेतली त्यामुळे ते शिवसेनेत जातील आणि महायुतीकडून निवडणूक लढवतील अशी चर्चा झाली परंतु ती चर्चा फार काळ टिकली नाही त्यानंतर विठ्ठल परिवार एक झाल्याचं दिसलं त्यामध्ये आमदार अभिजित पाटील भगीरथ भालके कल्याण काळे दिलीप धोत्रे अनिल सावंत असे विठ्ठल परिवाराचे सर्व नेते एकत्र येऊन स्थानिक आघाडी विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून निवडणूक लढवणार असणार असं सांगितले होते परंतु दुसऱ्याच दिवशी भालके व सावंत यांनी स्वतंत्रपणे मुलाखती घ्यायला सुरुवात केली तर आमदार अभिजित पाटील हे निवडणुकीपासून दूर राहिल्याचे दिसून आले यावेळी भालके यांनी पालकमंत्री जयकुमार गोरी यांची भेट घेतली असून ते भाजपचे उमेदवार होऊ शकतात अशाही वावड्या उडाल्या परंतु अखेर अपेक्षेप्रमाणे डॉक्टर प्रणिता भालके यांनी नगराध्यक्षपदासाठी तीर्थविकास आघाडीकडून अर्ज भरला आहे त्याचवेळी त्यांनी एक अपक्ष अर्ज देखील भरला अर्ज भरल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी विठ्ठल परिवारातील सर्व ज्येष्ठ दिवंगत नेत्यांचा उल्लेख करत विठ्ठल परिवार आपल्यासोबतच असल्याचं चा सुतोवॉच केले तर दुसरीकडे जाता जाता त्यांनी एक अदृश्य शक्ती माझ्या पाठीशी असल्याचं सांगितले त्यामुळे भरलेला एक अपक्ष अर्ज आणि अदृश्य शक्ती यांचं समीकरण जुळणार का भालके यांच्या पाठीशी असलेली ती अदृश्य शक्ती कोणती याबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू आहे पंढरपूर शहरातील हा नगराध्यक्षपदासाठी पदासाठी पहिलाच उमेदवारी अर्ज असून डॉक्टर प्रणिता भालके यांच्या विरोधात आता कोण कोण उमेदवार असणार याबाबत ही उत्सुकता निर्माण झाली आहे विठ्ठल परिवारातील तीर्थस्वरूप कैलासवाशी औदुंबरांना पाटील सहकार शिरोमणी वसंतदादा काळे स्वर्गीय यशवंत भाव स्वर्गीय राजूबापू पाटील आणि पंढरपूर मंगळवड्याच्या मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदिच्छावळ तमाम मायबाप जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कोणत्या आघाडीतून अर्ज भरला आहे आणि किती अर्ज मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एक अपक्ष अर्ज नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदासाठी आज उमेदवारी अर्ज भरतायना उमेदवारी अर्ज भरता आठवण येते काय तुम्हाला आठवण तर नक्कीच मनामध्ये आहे पण नाना रुपी तमाम मायबाप जनता माझ्यासोबत आहे नाही स्पर्धा वाटायची काही गरज नाही लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचा ठरलेला आहे आणि स्पर्धा वाटण्याचं काही गरज नाही कारण मी काम करून इथंपर्यंत आलेली आहे नाही दुड़ मला असं काही धाकधुक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे कारण परिवारात दुपळी निर्माण झाल्याचं दिसते याचा काही मला दुपळी वगैरे काही वाटत नाही काय विजन काय असला आता तुमचं नगरपालिके काय करायचं गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत मुजोर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांचं पायिका आहोत आणि नानांनी जी सवय लावली आहे जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही विचारधारा पुढं मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे महिला मी तमाम मायबाप जनतेला एवढेच आव्हान करे करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोक आणि तेच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यवधीचा निधी ह्या पंढरपूर तालुक्याला येतो पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या श त्या क्षमतेने विकास झालेला नाही त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्याला पसंत केली आहे महिलांसाठी खास काय भोजन असतात महिलांना काय आव्हान मी तमाम म महिलांना एवढंच आव्हान करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी आ झालेल्या आलेल्या असतात पण त्या योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरच्या अवस्था बघताय आपण की रस्ते म्हणा पाणी म्हणा आपल्या बेसिक सुविधासुद्धा नगरपालिका आपल्याला आत्तापर्यंत देऊ शकलेली नाही आणि आत्ता महिलांचं म्हटलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला मा आहेत वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं राहावं लागतं आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं लागतं म्हणजे बघा नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे

वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदारबंधूंनी भगिनींनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे दोन पराभव झाले पर म्हणून मी काही घरात बसलेली नाही जे निवडून आले ते बसलेत घरात पण मी घरात बसलेले नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे जिंकायचा विश्वास शंभर टक्के विश्वास आहे नक्की करेल अनेक का शक्ती काम करते मला मागे घ्यायची काय सांगू शकतो असं काय नाही बघा मी जिजाऊ सावित्रीबाई फुले अहिलामाई होळकर तारा राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई माता रमाईची कन्या आहे आणि तारा राणींनी प्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक शक्ती माझ्यासोबत पण असणार आहेत आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहेत तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथं येईल ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या